नमस्कार मित्रांनो, bypon Bhari Deva या सिनेमातून आपल्या भेटीस आलेली अभिनेत्री म्हणजेच Rohini hatgandi. Rohini hatgandi यांचा जन्म 11 एप्रिल 1955 रोजी पुणे येथे झाला. रोहिणी हट्टंगडी एक भारतीय अभिनेत्री आहे. या सुप्रसिद्ध अभिनेत्रीने हिंदी, तेलुगू, कन्नड, गुजराती, मराठी, इंग्रजी या भाषेतून त्यांनी अभिनय केला आहे. लहानपणापासूनच त्यांना अभिनयाची प्रचंड आवड होती. नाटकामध्ये यांनी करिअरची सुरुवात केली आहे. मुन्नाभाई MBBS, पुकार, घातक, चालबाज, गांधी, अग्निपथ या चित्रपटात यांनी अभिनय केला आहे. तर TV serial चार दिवस सासूचे, होणार सून मी या घरची, डॉक्टर डॉन, तुझं माझं ब्रेकअप. Rohini hatgandi यांनी जीवनगौरव, फिल्मफेअर तसेच आंतरराष्ट्रीय पुरस्कार प्राप्त आहे. तर मित्रांनो, अशा या सुंदर आणि ग्लॅमरर अभिनेत्रीचा मुलगा कोण आहे, काय करतो ते पाहूया. यांच्या मुलाचे नाव आसिम आहे. आसिम हा त्यांच्या आईप्रमाणेच बॉलिवूड अभिनेता आहे. तर मित्रांनो, अशा या सुंदर आई आणि मुलाची जोडी तुम्हाला आवडते का? आवडल्यास चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा. तोपर्यंत धन्यवाद.